पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पतिव्रता असल्यासारखं दाखवायचं. आणि तुमचे मूळ उद्योग काय होते हे सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही. तुम्ही काय काय उद्योग केले ही दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला लागली. काय बा, मग काय काय केलं नाही? चोवीस लाल म्हणून कोण फेमस होतं? बार्शीतल्या पत्रकारांनी छापलेलं आहे चोवीस लाल. कोण होता चोवीस लाल? धान्याचा काळाबाजार, मटका, जुगार, हातभट्टी, काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता? हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही. मी कसे का असताना पण या तालुक्याचे आमदार म्हणून दोन टर्म काम केलंय. थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे. बेभान झाल्यासारखा वागणं, बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण, ते काही शोभा देत नाही. आणि इथून पुढे सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काय साधू संत नाहीये, आम्ही राजकारणातलेच आहोत. आम्ही त्या गावातच जन्म, गल्लीतलाच जन्म आहे आमचा, पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत, येतात. पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात, त्यांचे संस्कार, त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही, म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतोय. शंभर टक्के जमतोय का नाही मला माहित नाही मला, पण करतोय. आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आमच्याकडे नाही आहेत का?
तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केलाय सगळ्या बार्शीला माहिती आहे. खाजगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय, कसं त्याची विल्हेवाट लावली आहे, ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे. तुमचा जीएसटी आहे, तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं याची माहिती आमच्याकडे आहे. तुम्ही जाणार तसं आम्ही पण जाणारच आहे, आम्ही काय सोडणार नाही, आमच्याकडेही माहिती आहे भरपूर. त्यामुळं ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळ्या असते ते लक्षात ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी आलते रोहित दादांच्या ह्याच्यावर विचारायला, तर ते राहिलं बाजूला, गाडी इकडेच घसरती नेहमी. ज्यांनी काय केलंय आणि तुमचा संबंध नाही ना, तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही, मग झोंबायचं कारणच नाही ना. ज्याचा संबंध असेल त्याला रोहित दादाचं वाक्य झोंबेल. ज्याने कुणाची जागिरी गेली आणि फुगिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं, स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं? त्यांनी तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही. पण माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या अमक्या कुणाचा नाहीये, तुम्ही कोणाला कोण म्हणलंय का? कोणी आरोप तरी केलाय का? कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे? शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त.